शांत राहा आता. जय आदिवासी. आज आपण शहापूर पासून दिनांक चौदा रोजी आपलं आदिवासींचं उलगुलान मुंबई मंत्रालयावरती धडकणार होतं, परंतु ते उलगुलान आपलं मंत्रालयावरती धडकलं, त्या जातीवादी मनवादी गेंड्याच्या खातडीच्या सरकारच्या छाताडावरती बसलं, त्याला झुकावं लागलं.
आदिवासी एकजुटीचा.
बरं ऐका ना, पूर्ण पूर्ण बोलू द्या मला. परत आहे ना आठ वाजता आहे ना I B N Lokmat live आहे आपलं परत, बरं का, चर्चा सत्र आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यात आधी ए ऐका रे, आपण सगळ्यात आधी आदरणीय ओला साहेबांचे आपण आभार मानले पाहिजे. आदरणीय ओला साहेबांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये पाठपुरावा झाला आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्या शिष्टमंडळाला बोलवलं. परंतु इकडनं जाताना एक इकडनं जाताना पण ट्रॅफिक जास्त असल्यामुळं आम्हाला दोन मिनिटं उशीर झाला. मुख्यमंत्र्यांना उद्या मराठा मराठवाडा मुक्ती दिन असल्यामुळं त्यांना उशीर होत होता. त्यांनी महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री आणि त्यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेश सर यांना आपला मोर्चा हँडल करायला लावला. श्रीकर ए ऐका रे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी साहेबांनी आपल्या सगळ्या मागण्या समजून घेतल्या आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की लकी भाऊ, आदिवासी जमातीत पंचेचाळीस जमाती होत्या, त्यामुळे त्याच्यातून सत्तेचाळीस जमाती होत्या, त्यातून दोन नामशेष झालेल्या, आता पंचेचाळीस जमाती आहेत. त्या महाराष्ट्रातील आदिवासी जमातीमध्ये न धनगरांना आरक्षण मिळणार आहे ना बंजाऱ्यांना आरक्षण मिळणार आहे. आणि आणि राहिला हैदराबाद गॅजेटचा विषय, संविधानापेक्षा हैदराबाद गॅजेट काही मोठं नाही. भारत देश हा संविधानावर चालतोय, हैदराबाद गॅजेट वरती चालत नाही. तर त्यांनी सांगितलं मीटिंग मध्ये आम्ही संविधानाची पायमल्ली करणार नाही, परंतु हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून कोणालाही आरक्षण मिळणार नाही. हे बाकीच्यांना कोणाला गाजर दिलेलं असेल त्यांनी, परंतु आपलं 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 आरक्षण नक्कीच अबाधित राहणार आहे. पण तरी तुम्हाला सांगतो, आपण झोपून चालणार नाही, आपल्याला जागृत राहावं लागणार आहे. आज या तुमच्या लढाईमुळं आज सरकारला झुकावं लागलंय. या तुमच्या लढाईमुळं या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला तुमच्या पाया पडावं लागलंय. त्यामुळे तरी पण यांच्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीचं सरकार नाही. हा, आपण आता इथून गेल्यानंतर आपले आंदोलन मोर्चे त्या त्या ठिकाणी चालू ठेवायचे. जर कोणी विरोध करत असेल त्याला विरोधाला विरोध करत राहायचा. आदिवासी पेटला त्याला विझू द्यायचं नाही.
अरे संविधान जिंदाबाद.
आणि जर जर आपण सुस्ताडासारखं झोपलो, हे मनुवादी सरकार, जातीवादी सरकार, गेंड्याच्या कातडीचं सरकार रात्रीतून काही करू शकतं. त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. परंतु आपल्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी आपल्याला सकारात्मक चर्चा केली, सकारात्मक प्रत्यय केला. राहिला आदिवासी पदभरत्याचा विषय, तो विषय तीन महिन्याच्या अगोदर मार्गी लागणार आहे. केसाच्या मुलांचा विषय झाला. मान्य सुप्रीम कोर्टाने काही स्टे दिलेला नाही भरत्यांवर. मग मान्य सुप्रीम कोर्टाने स्टे नाही दिला, तुम्हाला भरत्या करायला अडचण काय आहे? त्यामुळे त्या भरत्यांवरती ते आता सर्व आदिवासी समाजाच्या आमदारांना बोलवणार आहेत या तेवीस तारखेच्या आसपास. आणि आदिवासी ट्रायबल जी कमिटी आहे सल्लागार परिषद, तिची लवकर मिटिंग लावणार आहे. त्या मिटिंग मध्ये सगळे विषय घेऊन आपल्या पदभरत्यांच्या विषय, मराठा बारा हजार पाचशे पदभरतीच्या विषय, अधिसंख्य पदभरत्यांच्या विषय, बोगसांच्या विरुद्ध आपण लढतोय, त्यासाठी बोगसांच्या विरुद्ध मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिला सहा जुलैचा, त्याची अंमलबजावणीच्या माध्यमातून अधिसंख्य झालेले पद आहेत ते पद रिक्त झाले, तिथं खऱ्या आदिवासी पदभरती होणार हे आश्वासन दिलं. आणि छोटा बिंदू जो आहे तो दोन वर आठ वरती आलेला आहे, त्याच्यात सुधारणा करून एक वरती आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि त्या माध्यमातून आदिवासीच्या जागा सगळ्या दिसल्या जातील. त्यामुळे राहिला विषय वसतिगृहाचे मुलं आहेत, त्यांना डीबीटी वाढ केली, परंतु ती डीबीटी पूर्वीप्रमाणे जुनीच मिळाली, नवीन मिळाली नाही, वाढीव मिळाली नाही. तो विषय आजच लागू करून टाकला. आता प्रोसेस चालू केली त्यांनी, तीन वाढ झाली डीबीटी जून पासून आतापर्यंत सरसकट त्यांच्या खात्यावर पडणार आहे. पंडित दीनदयाळ योजना ती ग्रामीणला लागू होणार आहे. आणि या सगळ्या विषयांना घेऊन गायरान वनजमीच्या विषयांवरती चर्चा झाली, वसतिगृह आश्रमशाळेच्या विषयावर चर्चा, सगळ्यांना विषयांना धरून हे उलगुलान आपलं धडकलंय. आज यशस्वी झालोय आपण आजच्या माध्यमातून. त्यामुळे राहिला आपला आरक्षणाचा विषय. आरक्षण आपल्याला वाचवण्यासाठी ते आपल्याला आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला आर-, आपल्या आरक्षणाला संरक्षण देण्यासाठी हे आंदोलन जिवंत ठेवावं लागणार आहे, तरच आपल्या आरक्षणाला संरक्षण मिळेल. त्यामुळे आज आपण जिंकलोय, कारण आदिवासी मंत्र्यांनी पण सांगितलं, आज व्हिडिओ माझ्याकडे, श्रीकर परदेश साहेबांनी सांगितलं की आम्ही आदिवासींच्या भावना दुखवणार नाही. आदिवासी जमातीत बंजारा आणि धनगरांनी किती आंदोलन मोर्चे केले तरी त्यांना आरक्षण दिलं जाणार नाही. मग मी त्यांना म्हटलं, सगळ्यात जास्त बंजारा समाजाला सपोर्ट बीजेपीच्या आमदारांनी केला आहे, त्यामुळे तुम्ही जाणून बुजून षडयंत्र करतात. त्यांनी सांगितलं त्या मतदारसंघात मतदारसंघात बंजारा समाजाची थोडीशी मतदारसंख्या आहे, त्यांना एक त्या आमदारांनी गाजर दाखवलंय, त्यांच्या हातात गाजर दिलंय, हलवा दिलाय म्हणे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामुळे की अफगाणिस्तानातून आलेला हा व्यापारी, हा बंजारा, हा व्यापार करत करत भटकत महाराष्ट्रात आला. ते आदिवासीचे कुठले निकष पूर्ण करत नाही, त्यामुळं बंजारा धनगरांना आरक्षण मिळू शकत नाही. त्यासाठी दोन हजार सतराला टी आर त्यांनी अहवाल पण दिलाय, राज्य सरकारला तो पण दाखवला. त्यामुळं त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली. तुम्ही सगळ्यांनी त्यांची बोलती बंद केली या गेंड्याच्या कच्च्या सरकारची, आणि बंजारा धनगरांना आरक्षणात घुसखोर करण्यापासून वाचवलं. तुम्ही महाराष्ट्रातून.